दिनांक वीस आठ दोन हजार बावीस रोजी पोलीस स्टेशन रामनगर येथे तक्रार प्राप्त झाले की नेहरू नगर तसेच अ, पॅराडाईज हॉटेलजवळून दोन चारचाकी वाहन चोरी गेले आहे. त्या संदर्भाने आम्ही गुन्हा दाखल करून लगेच तपास हाती घेतला. सदरच्या घटनास्थळावरील C C T V footage बघून सदर आरोपीने जे गाडी वापरली होती टाटा अल्ट्रास, त्या गाडीच्या सी सी टी व्हीचा पाठलाग करत सदर गाडी ही आम्हाला बुद्धनगर येथे मिळून आली. त्या दरम्यान सर्चिंग केली असता इतर दोन गाड्या मिळून आल्या नाही, परंतु सदर गाडीची अल्ट्रास गाडीची माहिती डिटेल घेतली असती घेतली असता आरोपीची आरोपीच्या नावावरून आम्हाला निष्पन्न झाले. त्या आरोपीला ताब्यात घेऊन विचारपूस कर केली असता सदर आरोपीने गुन्हा केल्याचे सांगितले. परंतु त्याच दरम्यान आरोपी क्रमांक दोन हा gujrat येथील रहिवासी असून त्याचे नाव लखन सिंग तिरपाल सिंग सरदार असे नाव आहे. तो आरोपी फरार झालेला आहे. त्या एका आरोपीने आम्हाला अ, सदर चोरलेल्या गाड्या या कुठे ठेवलेल्या आहेत त्या दाखवल्या. त्याप्रमाणे आम्ही रितसर जप्त केलेल्या आहे. तसंच आरोपी क्रमांक दोन हा अजूनही फरार असून त्याचा शोध चालू आहे. पुढील तपास डी बी पथकातील अधिकारी कर्मचारी करत आहे. अ, सदर आरोपीने सदरचा गुन्हा कशासाठी केला आहे, त्यांचे अ, गुन्हा करण्यामागचा उद्देश काय होता याबाबत आम्ही आरोपीला विचारपूस केली असता आरोपी क्रमांक दोन हा gujrat येथील रहिवासी असून त्याला सदरचे वाहन हे अ, दारूची तस्करी करण्याकरिता वापरण्या वापरण्याकरिता त्यांनी सदरचे दोन्ही वाहन चोरलेले असल्याचे निष्पन्न झाले आहे. सदर अ, सदरचा गुन्हा हा आम्ही उघड केला. त्या त्या गुन्हा उघड करतेवेळी आम्हाला सी सी टी व्ही footage हे सगळ्यात महत्त्वाचे कारण राहिलेले आहे. म्हणून आमची सगळ्या नागरिकांना तसेच अ, इतर दुकानदारांना मागणी आहे किंवा विनंती आहे की त्यांनी जास्तीत जास्त सी सी टी व्ही कॅमेरे लावावे त्या व आपल्या सुरक्षेच्या दृष्टीने योग्य उपाययोजना कराव्या.